Sneha Steel and Furniture Centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना पाच वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण Sneha Steel and Furniture Centre, Salgare. आमचा पत्ता: रवींद्र वस्त्रनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क नव्वद शहाण्णव पंचवीस एक्क्याण्णव अडतीस.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
कवठे महाकाळात बिबट्याचे दर्शन, नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण. कवठे महांकाळ शहरापासून दोन किलोमीटर अंतरावर जुना आगळगाव रस्त्यानजीक सगरे मळ्याजवळ गुरुवारी रात्री अडीच वाजण्याच्या सुमारास बिबट्याचे दर्शन झाले आहे. त्यामुळे कवठे महांकाळ शहरातील नागरिक वर्गात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. वन विभागाने तातडीने कारवाई करण्याची आग्रही मागणी नागरिक वर्गातून केली जात आहे. कवठे महांकाळ शहरातील सुप्रसिद्ध व्यापारी आप्पा गणपती सगरे यांच्या आगळगाव रस्त्यानजीक असलेल्या शेतात माती भराव करण्याचे काम सुरू आहे. माती भरण्यासाठी जेसीबी व डंपर काम करीत होते. रात्रीच्या सुमारास दोडमिसे यांच्या मशीन व डंपर चालक पुजारी यास जुन्या आगळगाव रस्त्यावर बिबट्या निवांत विश्रांती घेत असल्याचे दिसून आले. बिबट्याचे दर्शन होताच चालक पुजारी याने वाहनाच्या काचा व दरवाजा बंद करून घेतला. वाहनांच्या प्रकाशात डांबरी रस्त्यावर विसावलेला बिबट्याचा व्हिडिओ काढला आहे.